नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News तर्फे. आज ठाकरेंचं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय आपल्याला बघायला मिळतोय आणि आपल्यासोबत आहेत
शिवसेनेच्या उपनेत्या डॉ. ज्योती ठाकरे.
तर ताई, मी तुम्हाला प्रश्न पहिला विचारू इच्छिते की ताई, आज ठाकरेंचं असं मोठं शक्ती प्रदर्शन होत आहे, आपण काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
मुळात शक्ती प्रदर्शन करणं हा आजच्या संपूर्ण मेळाव्याचा उद्देश नव्हता, मोर्चाचा उद्देश नव्हता.
हो.
उद्देश हा होता की ही लढाई आहे आणि ही लढाई सत्तेची नसून ही लढाई सत्यासाठीची आहे आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जनसागर उसळलेला आपण पाहिला.
हो. हो, खरं.
विशेषतः निवडणूक आयोगाने ज्या सदोष मतदार याद्या पुढे आणलेल्या आहेत त्या संदर्भातला आवाज अतिशय प्रखर आहे. जनसामान्यामध्ये त्याच्या विरुद्धचा आक्रोश आहे आणि त्याबद्दलचा आक्रोश या संपूर्ण मोर्चाच्या माध्यमातून आपल्यासमोर आपल्याला पाहायला मिळाला.
हो. माझा दुसरा प्रश्न असा आहे की ताई, सध्याच्या राजकीय परिस्थितीत निवडणुका घेणं योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच, त्याबद्दल सगळ्याच आमच्या महाविकास आघाडीसह मनसेचे पक्षाचे अध्यक्ष असलेले राजसाहेब ठाकरे यांनीही आज भूमिका स्पष्ट केलेली आहे की जोपर्यंत मतदार याद्या ज्या सदोष आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यातला जो काही दोषाचा भाग आहे तो काढून टाकून आणि त्या पूर्णपणे क्लीन होत नाही, पूर्णपणे दुबार नावं वगळून, मयत नावं वगळून, जी नवीन नावं घुसवलेली आहेत विनाकारण ती नावं काढून ज्या वेळेला पारदर्शक पद्धतीच्या मतदार याद्या येतील त्यावेळेला निवडणूक घेणं हे सर्वांसाठी श्रेयस्कर राहील असं सगळ्यांचं मत त्यांनी सगळ्यांनी स्पष्ट केले आणि ही जनसामान्यांची भावना आहे.
हो. बरोबर. बरोबर. हं. आणि आपला तिसरा प्रश्न आहे, मराठी संस्कृती जपण्यासाठी आणि महाराष्ट्राचं अस्मिताचं रक्षण करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे का?
नक्कीच, म्हणजे आता आपण शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांचं भाषण या सगळ्यांना मार्गदर्शन करणारे ज्या वेळेला ऐकलं या सत्याच्या मोर्चामध्ये, त्यावेळेला आपण साहेबांनी आठवण करून दिली होती की ती संयुक्त महाराष्ट्राच्या वेळच्या लढ्याची, त्याच प्रकारची परिस्थिती आज आपल्याला दिसते.
हो. हो. हो.
साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे की आज महाराष्ट्राचं हित जपायचं असेल, महाराष्ट्राची अस्मिता जपायची असेल आणि महाराष्ट्रावर कुणाचंही येणारं जे आक्रमण किंवा अतिक्रमण थोपवायचं असेल तर आपल्या सगळ्या महाराष्ट्र जनतेला एकत्र व्हावं लागेल. सगळ्या प्रकारचे मतभेद बाजूला सारून महाराष्ट्र हितासाठी एकत्र यावं लागेल आणि या माध्यमातून सगळेजण एकत्र आलेले आपण पाहिलंय. ही महाराष्ट्राची गरज आहे.
बरोबर.
जर महाराष्ट्र हा सातत्यानं या संपूर्ण देशाला दिशादर्शक आहे हे भावना पुढेही चालू ठेवायची असेल किंवा ही बाब विकासाची पुढे चालू ठेवायची असेल तर महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना, महाराष्ट्र हित जपणाऱ्या लोकांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही.
हं.
छान. आणि आपला शेवटचा प्रश्न असा आहे की शेवटी ताई, मुंबईचा महापौर जो आपण मुंबईचा महापौर कोण असावा असं तुम्हाला वाटतं? म्हणजे ज्येष्ठ शिवसैनिकांचा हक्क आहे का या पदावर?
बघा, आतापर्यंत 25 वर्ष शिवसेनेने मुंबईची महानगरपालिका एक हाती राखली.
बरोबर.
आणि त्या माध्यमातून आपण पाहिलं तर मुंबईच्या महानगरपालिकेवरती भगवा फडकणार ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
वाव, छान.
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा व्हावा ही आमची इच्छा आणि त्या पद्धतीची खात्री आहे.
अरे.
मात्र जे जे पक्ष प्रचारामध्ये उतरतात त्या त्या पक्षाला, त्या त्या पक्षातल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपापला महापौर त्या ठिकाणी व्हावा अशी मनामध्ये इच्छा असणं यात काही गैर नाहीये.
बरोबर.
परंतु महाराष्ट्राचा, विशेषतः मुंबई महानगरपालिकेचा इतिहास पाहता या वेळेला सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा महापौर, मग तो महापौर जनसामान्यांमधून आलेलं एखादं शिवसेनेचे नेतृत्व असेल, तो महापौर एखादा निष्ठावान शिवसैनिक असेल, तो महापौर एखादा ज्येष्ठ शिवसैनिक आहे का, या संदर्भातली जी काही रणरचना आहे ती आपल्याला भविष्यात पाहायला मिळेल. आणि तो कोण असावा, महापौर शिवसेनेचा असेल याबद्दल खात्री आहे, पण तो कोण असावा या संदर्भातले अधिकार हे सन्माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आहेत. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा असेल हे मात्र आम्ही नक्की सांगू शकतो.